नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा अर्थसंकल्प हा नुकताच मांडण्यात आलेला आहे आणि या अर्थसंकल्प मांडत असताना महाराष्ट्र शासनाने खूप महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाच्या अशा नवीन योजनांची सुद्धा घोषणा केलेली आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाची योजना आणि मुलींसाठी अतिशय महत्त्वाची अशी योजनेची घोषणा करण्यात आली आणि ती योजना म्हणजे मुलींना राज्यामध्ये आता मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये याच योजनेची आपण संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत की कोणकोणत्या मुलींना राज्यात मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे, कोणकोणत्या मुली यासाठी पात्र असतील व या योजनेचं नेमकं स्वरूप कसं असेल याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून नुकताच दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा अर्थसंकल्प मांडण्यात आला आणि याच्यामध्ये मुलींसाठी एक महत्त्वाची अशी घोषणा करण्यात आली की मुलींना मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे. चालू वर्षीपासून म्हणजेच दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षांतर्गत या योजनेचा लाभ मिळेल. अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय, कृषी, व्यावसायिक पदवी आणि पदविका अभ्यासक्रमांचा समावेश या योजनेअंतर्गत असणार आहे. म्हणजेच बारावी झाल्यानंतर जेव्हा आपण ग्रॅज्युएशन करतो तर ग्रॅज्युएशनमध्ये उच्च शिक्षण जे असेल म्हणजेच अभियांत्रिकीचं असेल, इंजिनिअरिंग, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र म्हणजेच फार्मासी, वैद्यकीय म्हणजेच एम बी बी एस, कृषी, व्यावसायिक पदवी आणि पदविका अभ्यासक्रमांचा समावेश या योजनेअंतर्गत असेल. या योजनेअंतर्गत जर मुलींनी प्रवेश घेतला असेल तर त्यांना तिथे मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे. आता यासाठी काही पात अटी व नियमसुद्धा आहेत. आठ लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच कौटुंबिक आर्थिक उत्पन्नाचे आट इथे असणार आहे. आठ लाखांपर्यंत ज्यांचं वार्षिक उत्पन्न असेल त्या कुटुंबातील मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार आहे, या योजनेचा लाभ मिळणार आहे. शिक्षण शुल्क या योजनेअंतर्गत ज्या ज्या मुली पात्र असतील त्यांच्या शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कात संपूर्ण शंभर टक्के सूट त्यांना असणार आहे आणि या योजनेअंतर्गत राज्यातील अंदाजे दोन लाख मुलींना लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही मुलींना मोफत उच्च शिक्षण या घोषणेची या योजनेची घोषणा शासनाने या अर्थसंकल्पात केलेली आहे.
ही योजना नेमकी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.